नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या समूहामध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती बघणार आहोत की जो आपलं कोबी पीक आहे त्याच्यामध्ये एक अडचण जेव्हा पाऊस चालू होतो आणि कोबी काढण्यास येते तेव्हा येतो, म्हणजे तोंडचा घास ओढून घेतल्यासारखी गंमत शेतकऱ्याची होऊन जाते. कारण जो कोबी पीक असतं त्याच्यामध्ये करपा आणि खालून जे मुळांपासून सडण्याचा जो विकार असतो, ज्याला भरपूर सारी नावं दिली जातात, काही ठिकाणी याला उकड्या असंही बोललं जातं, काही ठिकाणी सडवा बोललं जातं, जे काही तुमच्याकडं बोलत असतील, पण हा रोग आल्यानंतर शेतकऱ्याने काय उपाययोजना केल्या पाहिजे जेणेकरून शेतकऱ्याला अतिशय तगडं कंट्रोल याच्यावरती भेटेल. मार्केटमधला फ्लुक्झा पायरोक्झार हे तेहतीस टक्के भेटणारं बीएसएफ कंपनीचं सिस्टीवा तुम्ही वापरू शकता. हे सिस्टीवा जरी वापरलं तर चांगला रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तुम्हाला शंभर एम एल वापरायचं आहे दो, दोनशे ड्रीप मधून देताना, जेव्हा तुम्ही शंभर एम एल ड्रीपने देशाल चांगला रिझल्ट या सिस्टीवाचा तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, याच्याऐवजी तुम्ही झेलोरा सुद्धा वापरू शकता, ज्याच्यामध्ये पायलोकोस्टोबिन व थायोफोनेट मिथिल हे दोन घटक येतात. चांगले आणि तगडे रिझल्ट तुम्हाला या झेलोराचे बघायला भेटतात. झेलोरा वापरताना पुन्हा एकदा शंभर एम एल तुम्हाला तुम्ही ड्रीपद्वारे देऊ शकता. दोन्ही गोष्टी सिस्टी वापरा किंवा झेलोरा वापरा, दोन्ही वापरताना त्याच्यामध्ये तुम्हाला बोरॉन अवश्य वापरायचे. बोरॉन अडीचशे ग्रॅम जरी वापरलं तरी चालतंय, चांगला रिझल्ट बोरॉनचा तुम्हाला यावेळेस भेटतो. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, मार्केटमध्ये बॅसिलस सुडोमोनस आणि ट्रायकोडर्मा विरती या तीन कंटेंट असणारं एकत्र कॉम्बिनेशन मार्केटमध्ये भरपूर नावाने उपलब्ध आहे. ते जरी ड्रीपद्वारे एक किलो देऊन टाकलं ना तरी तगडा रिझल्ट भेटतो. आणि जो काही रोग म्हणजे जो काही रोग तुम्ही ज्या नावानं बोलत असतील, ज्याला आमच्याकडे उकड्या असं बोलतात, त्याच्यावरती शंभर टक्के नियंत्रण तुम्हाला भेटणार आहे. आणि इथून पुढे तुमचा कोबीचा एकंदही खराब होणार नाही याची गॅरंटी मी इथं घेऊन टाकतो. त्याचबरोबर शेतकऱ्यांना एक प्रॉब्लेम येतो की वरती जंतू सारखं काय काय टिपके पानांवरती याला, ज्याला आपण करपा असं बोलतो. आता काही शेतकऱ्यांनी कमेंट केला होता की करपा हा मुळीचा रोग आहे. मित्रांनो, करपा हा मुळीचा रोग नाही. शेतकऱ्यांना पहिलीची गोष्ट क्लिअर करून देतो, करपा हा एक बुरशीचा प्रकार आहे. मग हा करपा आल्यानंतर एक गोष्ट आपल्याला करायची, कॉपर ऑक्झिक्लोराईड पन्नास टक्के भेटणार क्रिस्टल कंपनीचं ब्लू कॉपर तुम्हाला पाचशे ग्रॅम घ्यायचंय. आणि त्याच्यामध्ये वापरताना मित्रांनो आणखी एक गोष्ट ऍड करायची, स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट पुडी भेटते, ती सात ते आठ पुडी कोबीसाठी वापरून टाकायची. आणि दोनशे लिटरसाठी मी फवारणी सांगितली, ही फवारणी गच्च फवारणी देऊन टाकायची, काही रोग कोबीवरती येणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की कोबीला फुग कोबीसाठी आपण फुगवण करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेऊ शकतो. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.